नमस्कार मित्रांनो, मी आहे Prathamesh Aryamane. आत्ता मी आलो आहे कळमुंडी या गावा गावाकडे. कळमुंडी गावात जाणारा हा रोड आहे आणि हा मार्ग तामानेवरून इकडून येतो आणि हा इकडून असा जातो कळमुंडीला. तर आम्ही इथं मुद्दाम मी आता इकडे थांबलोय. काय सुंदर वातावरण आहे, काय हिरवंगार सगळं नेचर आहे. वाह, अप्रतिम वाटतंय. सही हिरवंगार सगळीकडे आहे. इथे कंपाऊंड आहे कोणाचं तरी, पण इतकं छान वातावरण आहे, अतिशय सुंदर. हे आवळ्याचं झाड आहे इथे, हे एक आवळ्याचं झाड आहे. आणि अजून एक गंमत आहे, दाखवतो बघा. हे इथे एक आकेशियाचं झाड आहे आणि ह्या आकेशियाच्या झाडावरती निसर्गाची किमया म्हणा किंवा निसर्गातले इंजिनियर यांनी काय बांधून ठेवलंय बघा. तर ही चिमणी किंवा पक्ष्यांची घरटं आहेत, अतिशय सुंदर घरटी आहेत, एकदम बारीक बारीक काम केलेलं आहे बघा. वाव, एक दोन तीन चार पाच छे सात, सात घरटी आहेत, एकदम मस्त. काय वातावरण आहे, हा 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 हा, सुंदर. तर असंच वातावरण, अशाच सुंदर अशा वातावरणात जर का तुम्हाला यायचं असेल तर एकमेव पर्याय आहे की तुम्हाला कोकणातच यावं लागेल. कोकणातच हे सुंदर वातावरण, हे ढगाळ वातावरण बघा. एका साईडला ढग काळे झालेत, तिकडे पाणी आहे, पाऊस पडणार आहे आणि आज लगेच बाजूला एकदम क्लिअर ढग आहेत. मस्त, काय सुंदर वातावरण आहे. हा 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 हा, बघा. रस्त्यांची अवस्था थोडीशी वाईट आहे, पण ठीक आहे. आपण रस्त्याकडे थोडंसं इग्नोर केलं ना तर वाव, काय सुपर्ब आहे, एक नंबर. छान वारा सुटलाय. हे बघा झाडं हलतायत, त्याच्यामुळे तुम्हाला कळत असेल. गार असा मस्त वारा सुटलेला आहे. वाव. तर ही घरटी बघण्यासाठी म्हणून आम्ही ॲक्च्युली थांबलो होतो, तर त्याचा पण एक व्हिडिओ घेतलेला आहे आपण. बघा किती मस्त आहे कोकण. कोकण म्हणजे स्वर्ग म्हणतात ना, तो ह्याचसाठी.
आम्ही स्वर्गात राहतो. कोकणात राहतो म्हणजे आम्ही स्वर्गात राहतो. आणि आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला की आमचा जन्म इथं झाला आणि जन्मभूमी पण आहे आणि आमची कर्मभूमी पण कोकणच आहे. तर कोकण तुम्हाला आवडतं की नाही हे नक्की मला ह्या व्हिडिओमध्ये सांगा. सुंदर वातावरण आहे कोकणात. कुठेही जस्ट गाडी रस्त्याला लावून कुठेही थांबलात ना तरीसुद्धा अतिशय सुंदर वातावरण आणि आ हा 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 पैसा वसूल, जबरदस्त वातावरण आहे एकदम.